साताऱ्यातील कास पठार रस्त्यावर यवतेश्वर इथल्या गणेश खिंडीजवळ स्कॉर्पिओ गाडी पाचशे फूट दरीत कोसळल्याची घटना एक ऑगस्टच्या संध्याकाळी घडली. या भीषण अपघातात सात जणांपैकी एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एका जणाची प्रकृती गंभीर असल्याचं कळतंय आणि या अपघातात इतर पाच जण किरकोळ जखमी झालेत. अपघातग्रस्त सगळे तरुण हे कोरेगाव तालुक्यातील चिमणगावचे रहिवासी आहेत. अपघातापूर्वीचा या तरुणांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये ते रस्त्यावर गाणी लावून डान्स करताना दिसतात. मात्र त्यांचा हा आनंद फार काळ टिकू शकलेला नाहीये, कारण गणेशखिंड परिसरात चालकाचं नियंत्रण सुटलं, मोटार चिखल आणि गवतावरून घसरत सुमारे पाचशे फूट खोल दरीत कोसळली आणि त्यातील सातही जणांना बचाव पथकानं बाहेर काढलंय. पण त्यातल्या एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एकाची प्रकृती गंभीर आहे आणि इतर पाच जण किरकोळ जखमी असल्याची माहिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.